नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या बऱ्याचशा कांदा उत्पादक बांधवांच्या कमेंट्स आल्या की नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या काही आठवड्यामध्ये, त्यासोबतच मित्रांनो ऑक्टोबर महिन्यात कांदा बाजार भाव कसे राहणार आहेत, कांदा बाजार भावामध्ये आणखी तेजी येण्याची शक्यता आहे का, या सर्व गोष्टींवर मित्रांनो आज आपण सविस्तर चर्चा ही आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जर आपण बा जर मित्रांनो आपण बघितलं तर कांदा बाजार भावामध्ये आपल्याला मित्रांनो थोडीशी तेजी ही मागच्या काही दिवसाच्या तुलनेत पाहायला मिळत आहे. मात्र जर आपण दक्षिण भारतात पाहिलं तर दक्षिण भारतात आवकेच्या दबाव कांदा बाजारभाव थोडंसं स्थिर आहे. तर मित्रांनो कुठं कुठं बाजारभावात आपल्याला रोजच्या दिवसा मित्रांनो प्रत्येक दिवसांप्रमाणे मित्रांनो आपल्याला चढ उतार हे पाहायला मिळत आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये तेजी का आणि दक्षिण भारतात थोडंसं मित्रांनो स्थिरचं वातावरण कसं काय, तर मित्रांनो दक्षिण भारतात नवीन कांद्याची काढणी ही चालू आहे आणि दक्षिण भारतामध्ये मागील काही दिवसात झालेल्या पावसामुळे तेथील कांदा हा डॅमेज झाला, त्यामुळे तेथील शेतकऱ्यांना आपला कांदा काढणी करून तो विकण्याशिवाय मित्रांनो त्यांना पर्याय नाही आहे. कारण त्यांनी जर आपला कांदा साठवून ठेवला तर त्यांचा कांद्याची जी टिकवण क्षमता आहे ही मित्रांनो अत्यंत न्यूनतम आहे, म्हणून त्यांना आपला कांदा विकावाच लागेल. म्हणून मित्रांनो दक्षिण भारतामध्ये नवीन कांद्याची प्रचंड आवक येत आहे आणि त्यामुळे तेथील कांदा बाजारभाव हे सध्या दबावत आहे. मात्र दक्षिण भारतातला कांदा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा कांदा मित्रांनो फक्त तेथील राज्यापुरताच मर्यादित सध्या राहत आहे आणि तो कांद्या तो कांदा मित्रांनो सध्या महाराष्ट्राच्या बाजार समितीमध्ये सध्या तरी दाखल होत नाहीये. पण मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात जर ते तेथील जर अजूनही कांदा काढणी जर मित्रांनो वाढली आणि महाराष्ट्रात जर मित्रांनो बाजारभाव वाढले तर मात्र तो कांदा येणाऱ्या काही काळात येईल येऊ शकते मित्रांनो. पण सध्या मित्रांनो तो कांदा महाराष्ट्रात येण्याची शक्यता ही कमी आहे. त्यामुळे फक्त महाराष्ट्रातल्या बाजार समितीत जो कांदा विकायला येत आहे तो कांदा फक्त मित्रांनो महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जो उन्हाळ कांदा साठवणूक करून ठेवला आहे तोच कांदा आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात ज्या कांद्याच्या आवकी आहेत ह्या मित्रांनो नियंत्रणात आहेत आणि आता ज्या शेतकऱ्यांजवळ कांदा आहे त्या कांद्याची क्वालिटी अत्यंत जबरदस्त आहे, चांगली आहे. ज्या शेतकऱ्यांकडे थोडा डॅमेज माल होता, थोडा हलका माल होता, तो माल टिकून ठेवण्याची टिकून राहण्याची त्या मालाची शक्यता नव्हती. अशा शेतकऱ्यांनी पहिलेच आपला कांदा हा विक्री केलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे अजून असा कांदा आहे ते शेतकरी आता थोडं थोडं करून त्या कांद्याची पण विक्री करत आहेत, कारण तो कांदा टिकून राहू शकत नाही. म्हणून सध्या मित्रांनो आपल्याला आजच आपण जर बघितलं तर आज निफाडला सुमारे चार हजार नऊशे एकावन्न रुपयापर्यंत आज कांदा दर निघाले आहेत. विंचूरला मित्रांनो चार हजार सातशे एकावन्न रुपयापर्यंत कांदा दर निघाले, निफाडला चार हजार नऊशे एकतीस रुपयापर्यंत निघाले. तर मित्रांनो आपल्याला कांदा बाजार भावात चांगली तेजी ही सध्याही पाहायला मिळत आहे फक्त महाराष्ट्रात. आणि महाराष्ट्रातल्या मित्रांनो जे निफाड आहे, विंचूर आहे या बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो येणाऱ्या काळात जर कांद्याची आवक आणखी नियंत्रणात राहत गेली तर कांद्याचे बाजारभाव आणखीनही वाढण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो आपण मागच्या काही दोन तीन दिवसात बघितलं तर कांद्याच्या आवकी पण आपल्याला नियंत्रणात ह्या दिसत आहेत. याचं मोठं कारण म्हणजे आता ज्याही शेतकऱ्यांकडे कांदा राहिलेला आहे त्या कांद्याची क्वालिटी अत्यंत चांगली आहे आणि आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडे कांदा हा उपलब्ध नाही आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्या कांद्याची विक्री ही पहिलेच करून ठेवली आहे. त्यासोबतच जो नाफेडने कांदा विक्रीसाठी काढला होता तो कांदा जास्त काही कांदा बाजार भावावर प्रभाव टाकत नाही आहे, कारण मित्रांनो नाफेडजवळ तेवढा कांदाच हा उपलब्ध नाही आहे. म्हणून आता येणाऱ्या काळात आपल्या कांद्यावर नाफेडच्या कांद्याचाही काही जास्त परिणाम पडेल असं वाटत नाही आहे. त्यामुळेच मित्रांनो आता येणाऱ्या काळात जशी जसं कांद्याचा पुरवठा हा बाजार समितीमध्ये कमी होत जाईल आणि मित्रांनो तो कमी आता येणाऱ्या काळात होणारच आहे, तशी तशी कांद्याला मागणी ही अधिकाधिक वाढत जाऊन कांद्याचे बाजारभाव नक्कीच लवकरात लवकर पाच हजाराचा टप्पा हा महाराष्ट्रात गाठतील. ऑलमोस्ट मित्रांनो आता पाच हजार रुपयापर्यंत येऊन पोहोचलेच आहेत. निफाडला आज कांदा सर्वात जास्त म्हणजे चांगला जो कांदा आहे तो चार हजार नऊशे एकतीस रुपयापर्यंत गेलेला आहे. विंचूरला पण कांद्याने आज चार हजार सातशे एकावन्न रुपयांचा दर ओलांडला आहे. फक्त दोनशे शंभर दोनशे रुपयांची जर मित्रांनो आणखी वाढ झाली तर विंचूरलाही पाच हजाराचा टप्पा गाठून जाईल आणि निफाडला तर मित्रांनो ऑलमोस्ट पाच हजार रुपयापर्यंत आलेलाच आहे. म्हणून मित्रांनो फक्त कांद्याच्या आवकी ह्या नियंत्रणात ठेवायच्या आहेत येणाऱ्या काही दिवसात पण, आणि ह्या कांद्याच्या आवकी जर आपण नियंत्रणात ठेवल्या तर येणाऱ्या काही दिवसात आता ज्याही काही शेतकऱ्यांकडे कांदा हा उरलेला आहे त्यांच्या कांद्याला प्रचंड बाजारभाव हे मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.